तर नॉमिनल 5-10 रुपये त्याचं डिपॉझिट घ्यायचं, त्याला ते पुस्तक वाचायला द्यायचं. त्याचं ते पुस्तक वाचून झाल्यानंतर त्याचे 5-10 रुपये त्याला परत करायचे. अशा पद्धतीने ही संकल्पना आम्ही राबवलेली आहे. आणि वाचन चळवळ एक नेवासा तालुक्यामध्ये आम्ही फार चांगल्या प्रमाणात रुजवतो आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता मोबाईलमुळं थोडंसं वाचन चळवळीवर परिणाम होतो आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हा एक कार्यक्रम 22-23 गावामध्ये राबवला आणि त्याला चांगला प्रतिसादही मिळाला. दुसरा एक छोटासा उपक्रम असा केला की आम्ही स्टेट बँकेमध्ये, त्या बँकेमध्ये आता बँकेत लोक येतात, त्यांचे नंबर लागतात काही आणि थोडा वेळ असतो त्यांचा. एक छानपैकी स्टँड आहे, त्याच्यावर पुस्तक, State Bank of India Nevasa शाखा, तिथे छानपैकी पुस्तकं ठेवली. लोक थोडा वेळ मिळाला की ते पुस्तकं वाचतात. अशा पद्धतीने त्यांचं एक छोटासा उपक्रम, पण त्याला व्हॅल्यू आहे, म्हणजे मौलिक विचार असेल. तिसरा जो आज मी सकाळी आपल्या नगरपंचायतचे आमचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले यांच्याबरोबर चर्चा केली. ते म्हटलं आमचं नगरपंचायतचं मोठं ऑफिस आहे आणि त्या ठिकाणी एक चांगलं त्यांच्याच खर्चानं ते सर्व करणार आहे, म्हणजे एक छानपैकी स्टँड आणि त्याच्यात पुस्तकं ठेवण्यासाठी ते पुस्तकं ते काही देतील, आम्ही काही देऊ. कमीत कमी निदान तिथं 50 पुस्तकं, तिथंसुद्धा तशीच परिस्थिती असते. नगरपंचायतमध्ये लोक आलं की गर्दी होती, थोडं काही न थांबावं लागतं, बसावं लागतं त्यांचे कामं होईपर्यंत. तर तोपर्यंत त्यांचा वेळ तेवढा आकर्षित करून त्यांना थोडीशी वाचनाची गोडी, मग तिथं ते पुस्तक.